ব্লুটুথ মানে প্র

लक्ष्मण <laughs>

तुम्ही कॅमेऱ्याकडे बोलत राहा आमच्याकडे बोलतो आम्ही जर विचारलो आवाज चेक करू का हॅलो हॅलो राखेश आहे काय म्हणाल आजचा सात पाच दिवस आहे लढत चालली आहे लोकांचं बंद काय आहे आणि दुसरी प्रबत्तीबद्दल तुम्ही थोडं महाराष्ट्रातल्या शासनानं आत्तापर्यंत दखल घ्यायला हवी होती किंवा दखल म्हणजे आम्ही कोण खूप मोठ्या बॅकग्राऊंड असलेले कार्यकर्ते नाही आहोत आम्ही ओबीसी विमुक्त जाती जमातीमधले कुठलाही राजकीय चेहरा नसलेले कार्यकर्ते आहोत म्हणून मे बी मला वाटते शासनाला आपली दखल घ्यावी असे वाटत नाही नका आम्हाला दखल देऊ वाघमारे साहेब किंवा मी असेल आम्हाला दख आमचा चेहरा नका पाहू तुम्ही पण तुम्ही ओबीसी विजय एन टीची बाजू काय एवढं तरी ॲटलिस्ट समजून घ्यावं हो शासनानं एवढी माझी त्यांना विनंती सरकार तुम्हाला शिष्टमंडळ वाढत असेल शिष्टमंडळ का देत सरकारनं अधिकृतरित्या तसा कुठलाही प्रस्ताव आमच्याबरोबर ठेवलेला नाही मला वाटतं सावेसाहेब साहेब आणि कराडसाहेब आले होते पण इथले प्रशासन प्रमुख कलेक्टर तहसीलदार हे काय आलेले मला दिसले नाहीत त्यामुळं मी ते शासनाचं शिष्टमंडळ होतं का ते वैयक्तिक आले होते याचं मला उत्तर माहिती नाहीये त्यामुळे शिष्टमंडळ आलंच नाही मी असं म्हणेन ते, ते वैयक्तिक आम्हाला भेटायला आलेले असू शकतात त्यामुळं शासनानं काय आहे मला माहिती नाही पण आमची आम्हाला बेदखल किंवा आमची आमचं म्हणणं ऐकून घ्यायला तयार नाही असा आमचा आरोप आहे आवळकरांनी आज आरोप केला आहे की तुमचं हे आंदोलन सरकार पुरस्कृत आहे तुम सरकार तुम्ही सरकार तुम्हाला पाठवलं सरकार पुरस्कृत आंदोलन कसं असतं मला पण मला पण हा कन्सेप्ट कळला नाही त्यामुळे त्यांनाच त्या प्रश्नाचा अर्थ विचारा होतो साहेब आता सातवा जरी दिवस सा आहे पण तुमची तब्येत देखील ढासळत चाललेली आहे आज तुमचं ब्लड प्रेशर देखील वाढले नितांत उपचाराची गरज आहे असं डॉक्टरांचं म्हणणं डा डॉक्टरांचं म्हणणं आहे ते आरोग्य अधिकारी आहेत त्यांचं म्हणणं ते मांडतील पण आम्ही उपोषणाला बसतानाच ठरवलं आहे की आम्ही आमचा प्रश्न जोपर्यंत शासन आम्हाला अधिकृतरित्या जोपर्यंत उत्तर देणार नाही तोपर्यंत उपचार घ्यायचा विषयच आहे तुमची राजकीय ताकद कुठे कमी पडते ही भावना आहे का सरकारच्या मनामध्ये ती तुम्ही बदलू शकला नाही एक आहेत की जरांगे समाजाचं प्रतिनिधित्व करताय तुम्ही साडेचारशे जातींचं प्रतिनिधित्व करता ठीक एक संघ बांधता येत नाही आहे त्याच्यामुळे कुठे आहे मला असं वाटतंय फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात ओबीसी हा फेसलेस राहिला कायम ओबीसी आणि भटक्यांच्या जाती जातीच्या संघटना झाल्या आणि त्यांचं या विचाराचं लोकप्रतिनिधित्व या महाराष्ट्रात किंवा देशात तयार झालं नाही म्हणून आमची राजकीय ताकद कमी असू शकेल आम्ही मागास आहोत भटके आहोत वंचित आहोत शोषित समाज आहे मराठा समाजातल्या की त्यांना गरज आहे आणि ती गरजवंत आहे आपल्या ॲग्रेसिव्ह कदाचित विरोधामुळे पण हक्काचं जाऊ नये म्हणून कुठेतरी ती बाजूसुद्धा नमती होते का ती माग त्याच्याबाबत तुमचं काय मत आहे हे बघा महाराष्ट्रातला गरजवंत गरीब गरीब जो मराठा आहे तो आर्थिकदृष्ट्या गरीब आहे पहिली गोष्ट आर्थिकदृष्ट्या गरीब आहे म्हणून केंद्रामध्ये अमेंडमेंट झाली घटनेमध्ये आणि इकॉनॉमिकल विकर शिक्षण हे आरक्षण आलं पण ते नको आहे ह्याचं उत्तर मला महाराष्ट्रातल्या कुठल्या तज्ज्ञाने दिलं नाही मी कायम मांडत आलो आहे मीडियावरती पहिली गोष्ट आणि आर्थिकदृष्ट्या गरीब आहेत म्हणून ओबीसीचं आरक्षण मिळाल्यावर त्यांना न्याय भेटतो हे कोणी सांगितलं आणि ओबीसीचं आरक्षण हे गरिबी हटवचा प्रोग्राम नाही ना राशनचं दुकान नाही आहे आरक्षण हे सामाजिकदृष्ट्या डावलेल्या मागासलेल्या पिछड्या लोकांना निर्णय प्रक्रियेत सिव्हिलायझेशनमध्ये शिक्षणामध्ये हे प्रतिनिधित्व आहे कुणी सांगितलं हा राशन वाटपाचा कार्यक्रम आहे म्हणून संविधानामध्ये असं कुठं आहे का हे जे आरक्षणावरती निर्णय घेणारी सुक्रे समिती शिंदे समिती लॉ अँड ज्युडिशरीमधली ज्युडिशरी माणसं आहेत खूप अनुभवी माणसं आहेत मी छोटा कार्यकर्त आहे पण मी ग्राउंडवरचा कार्यकर्ताय तुम्ही येऊन सांगा बरं मला संविधानामध्ये दो जहार सोशली अँड एज्युकेशनली बॅकवर्ड हा हे प्राधान्य आहे संविधानाचं प्लीज समजून घ्या मायबाप सरकार ओबीसी भटक्या विमुक्त बलोतेदारांची भाषा तुम्ही समजून घ्या प्लीज मैं मी अग्रेसिव्ह होतो कारण जीव ओतून मी बोलतोय कुटुंबापासून तुम्ही दूर आहात तुमच्यासाठी हा सगळा नवीन मुलूक आहे कुटुंबापासून तुम्ही खूप दूर आहात काही त्या अतुनी खूप इमोशन झालेलं होतं सगळं त्याग द्यावा लागतो समाजासाठी मी दूर जरी असलो तरी मी जालना परभणी बीड जिल्ह्यातल्या अनेक गावामध्ये गेलो आहे मेंढपाळांच्या गावी गेलोय ऊसतोड कामगारांच्या गावी गेलोय मी आत्ता सात दिवसापूर्वीच माजलगावमधल्या अनेक गावामध्ये गावा गेलो आहे एक आमचा कार्यकर्ता अपघातात वारला होता त्याच्या घरी गेलो आहे त्याचं घर बघितलं आहे त्याच्या भावना इथं लोक तरुण वर्ग येतोय भावनिक नाही मला करायचं लोकांना पण फॅक्ट आणि फॅक्च्युअलपासून हे आमदार खासदार का दूर पडत आहेत सामाजिक न्याय म्हणजे काय आरक्षण म्हणजे काय दलित म्हणजे कोण भटके म्हणजे कोण ओबीसी म्हणजे कोण का दिलं गेलं आहे कशासाठी दिलं आहे हे खरं बोलायला ना तयार नाही आहेत या महाराष्ट्राचे शासनकर्ते शासनकर्ते दूर पळत आहेत या विषयापासून आणि शासनकर्ते हे विसरलेत की आपण बारा करोड जनतेचं प्रतिनिधित्व करतो नाही सरकार आंदोलन नाही माझ्याकडेही नाही आला आणि आमच्या कुठल्या संयोजकाकडं आमचे इथले बळीराम तात्या आहेत इथले मंडळी आहेत सगळी त्यांची बंधू मंडळी आहेत सगळं संयोजन करतात इथं त्यांनीही मला तसं सांगितलेलं नाही जरंगीच्या आंदोलनातून कुठंतरी असं एस्टॅब्लिश झालंय का की सर्व मराठा जरांगीणच्या पाठीशी आहे ते बोलताना सामूहिकरित्याच बोलत असतात की संपूर्ण मराठा समाजाच्या वतीनेच ते बोलत असतात तुमचं काय ऑब्झर्वेशन आहे माझं ऑब्झर्वेशन असं आहे जरांगी जी बाजू मांडतायत ती बरोबर आहे की गरीब आहेत मराठवाड्यातले वगैरे लोक पण त्याचं उत्तर ओबीसी आरक्षण नव्हे मी खूप स्वतःला स्वतःला मोठा समजत नाही पण त्याचं उत्तर ओबीसीचं आरक्षण हे कोणी सांगितलं जरांगींना कोण आहेत त्याचे सल्लागार या महाराष्ट्रामध्ये की ओबीसी आरक्षण मिळाल्यानंतर मराठा समाजातल्या गरिबांना न्याय भेटतो त्यासाठी कसोट आहेत कॉन्स्टिट्युशनल तत्त्व आहेत राज्य वर्ग आयोगाचे पॅरामीटर्स आहेत सुप्रीम कोर्ट आहे ह्या न्यायिक निवाडा देणाऱ्या स्वायत्त संस्थांकडं का, का लक्ष देत नाही तिथली लोक सुशिक्षित मराठा समाजाची काय भावना आहे काळात तुम्ही म्हणलं होतं की काही फोनसुद्धा मला मराठा समाज मला मला स्पर्धा परीक्षा एम पी एस सी यू पी एस सी देणाऱ्या आणि रात्रंदिवस अभ्यास करणाऱ्या नवी पेठेतल्या तरुण आणि कित्येक जणांनी मला खवाल आहेत की आम्ही डब्ल्यू एस फॉलो करतो आहे आणि मागच्या कालावधीमध्ये दहा टक्क्यापैकी साडेआठ टक्के ई डब्ल्यू एसचा लाभ फक्त मराठा समाजाला झाला आहे मी मोगम बोलत नाही किंवा काय आय क्यू माहितीद्वारे बोलत नाही तर आम्ही आता पुढं काय करायचं जे पाईपलाईनमध्ये आहेत मुलं फ्री दिली मेन्स द्यायचे मेन्स दिली इंटरव्ह्यू द्यायचे त्या मुलांनी काय करायचं नक्की म्हणजे असे अनेक प्रश्न आहेत मी दे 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 त्या खोलात जाणार नाही मराठा समाजातले अनेक नेते आहेत जसं नारायण राणे असतील उदयनराजे भोसले असतील की ज्यांना कुणबीमधून आरक्षण नको आहे ते जाहीरित्या त्यांनी मांडलेलं आहे मग असा पण एक समाज आहे की ज्यांना त्या पद्धतीने आरक्षण ओबीसीतून नको आहे ही भीती अनठही आहे का बघा कुणबी आणि मराठा हे डिफरंट आहेत लिटरेचर बघितलं बॅक हिस्ट्री बघितली त्यांचं स्वरूप बघितलं त्यांची सैरीक बघितली त्यांचे देवदेवाक बघितले त्यांचे आचार विचार बघितले त्यांचे रोटीबिटी व्यवहार बघितले तर कुणबी आणि मराठा इज डिफरंट दोन हजार चारचा जो सुशीलकुमार शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना जे आर निघाला त्या जे आरनं या महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण संपुष्टात आणलेलं आहे कायदेशीर काय भाषा कुंभी आणि मराठा वेगवेगळी आहेत असं की एड केस आहे आमची कोर्टात तामिळनाडूत येतं ठीक आहे ओके ओके ठीक ठीक आहे सर थँक्यू थँक्यू काम आहे ते अनाथ मिळतं